अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देत कर्जमाफी करा, शेकापची SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने. पश्चिम महाराष्ट्रासह विदर्भ आणि मराठवाड्यात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झालेले आहे. महापुरामुळे अनेकांची घरे उद्ध्वस्त झालेली आहेत. अतिवृष्टीग्रस्तांना मदत करण्यासाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या मदत पॅकेजमध्ये शेतकरी कर्जमाफी करण्याचे टाळण्यात आलेले आहे. शेतकऱ्यांनी कर्ज काढून बियाणे, खते विकत घेतले आहेत. अतिवृष्टीमध्ये त्या पाण्यात गेलेले आहेत. शेतीतून उत्पन्न आणि उत्पादन मिळणार नाही अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळे घेतलेले कर्ज शेतकऱ्यांना फेडणे अशक्य आहे. अशा पार्श्वभूमीवर राज्य सरकारने शेतकऱ्यांचे संपूर्ण कर्जमाफी करावी, तसेच शेतमजुरांचा रोजगार बुडाला असल्यामुळे शेतमजूर आणि महिलांचे बचत गट, मायक्रो फायनान्सचे कर्जसुद्धा माफ करावे यासह अन्य मागण्यांसाठी शेतकरी कामगार पक्षातर्फे SANGLI च्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर निदर्शने करण्यात आली आहेत. यावेळी दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की मुख्यमंत्री devendrafadnavis यांनी आकर्षकपणाने महाराष्ट्रापुढे पॅकेज मांडले. ही महामदत असल्याचंही त्यांनी भासवले. मात्र पॅकेजचे आर्थिक विश्लेषण केले असता यापैकी बहुतांशी रक्कम ही यापूर्वी जाहीर केलेल्या वेगवेगळ्या योजनांची बेरीज असून 31,628 कोटी रुपयांपैकी केवळ रब्बी हंगाम उभा करण्यासाठी देऊ केलेले 6,500 कोटी रुपये नवी तरतूद आहे. उर्वरित संपूर्ण पॅकेज हे यापूर्वीच वेळोवेळी वेगवेगळ्या परिस्थितीमध्ये जाहीर केलेल्या योजनांच्या रकमांची बेरीज आहे. पॅकेजमध्ये पीक विमा योजना अंतर्गत शेतकऱ्यांना मिळणाऱ्या संभाव्य भरपाईचा समावेश करण्यात आलेला आहे. पीक विमा योजना ही स्वतंत्र योजना आहे, त्यासाठी शेतकऱ्यांनी स्वतः प्रीमियमची रक्कम भरलेली आहे. अशा परिस्थितीमध्ये नव्यानं एक नवा रुपयासुद्धा खर्च न करता राज्य सरकारने या 45 लाख विमाधारक शेतकऱ्यांना मिळणाऱ्या संभाव्य 5,000 कोटी रुपयांच्या पीक विमा क्लेमचा समावेश 31,628 कोटी रुपयांच्या पॅकेजमध्ये करणे हे अनाकलनीय आहे. तसेच ते संतापजनकही आहे. वाहून गेलेल्या जनावरांना दिली जाणारी मदत किंवा घरे उभी करण्यासाठी दिलेली मदत ही सुद्धा NDRFच्या निकषानुसार आणि NDRFच्या फंडातून केली जाणार आहे. त्याचं श्रेय नव्या पॅकेजमध्ये घेणं अयोग्य आहे. सरकारने केलेले या चलाखीचा आम्ही तीव्र शब्दात निषेध व्यक्त करत आहोत. सरकारने तातडीने या सर्व बाबींचा पुनर्विचार करावा, शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी करावी, शेतमजुरांना श्रम नुकसान भरपाई म्हणून 30,000 रुपये द्यावेत, पीक नुकसान भरपाई म्हणून प्रति एकरी 50,000 रुपये जाहीर करावेत अशी मागणी करण्यात आली. यावेळी comrade Ramesh Sahasrabuddhe, comrade Umesh Deshmukh, comrade Varsha Gadse, Prashant Naik यांच्यासह शेतकरी कामगार उपस्थित होते.
महाराष्ट्रामध्ये मागच्या 3-4 महिन्यापासून मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी सुरू झालेली आहे. या अतिवृष्टीमध्ये महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं फार मोठं नुकसान झालेलं आहे.
पूर्ण खरीप पीक ह्या पावसामुळं वाया गेलेलं आहे. सोयाबीन असेल, त्याचबरोबर कापूस असेल, फळबागा असतील, या सगळ्यांचं नुकसान, त्याचबरोबर शेतकऱ्यांची जनावरं वाहून गेलेली आहेत, काही ठिकाणी जनावरं दगावलेली आहेत. एवढं मोठं नुकसान झालेलं असून सुद्धा महाराष्ट्र सरकारनं या सगळ्या शेतकऱ्यांना भरपाई दिली गेलेली नाही. महाराष्ट्र सरकारनं जी काय पॅकेजची घोषणा केलेली आहे, ही पॅकेजची घोषणा मूळ अर्थसंकल्पात ज्या काय तरतुदी केलेल्या होत्या त्याच तरतुदी परत एकदा यांनी पॅकेजच्या स्वरूपामध्ये आणलेल्या आहेत. NDRFच्या ज्या नियम ज्या आहेत त्यांनी जे नुकसान भरपाई देण्याचं ठरवलेलं आहे त्या नुकसान भरपाईला महाराष्ट्र सरकार स्वतःचे नुकसान भरपाई म्हणून पॅकेजमध्ये आणतं. त्याचबरोबर विमा कंपन्यांनी जे काय प्रीमियम भरलेला आहे तो शेतकऱ्यांनीच प्रीमियम भरलेला आहे, ते सुद्धा या पॅकेजमध्ये त्यांनी आणलेलं आहे. त्याचबरोबर इतरही काही गोष्टी अगोदर केलेली तरतूद जी आहे त्या तरतुदीमध्येच आणलेलं आहे. त्यामुळं महाराष्ट्र सरकारनं नव्यानं कुठल्याही प्रकारची भरपाई या शेतकऱ्यांना दिलेली आहे. आमची मागणी अशी आहे की महाराष्ट्र सरकारनं किमान या शेतीचं जे नुकसान झालेलं आहे त्या शेतीच्या नुकसानासाठी एकरी किमान 50,000 रुपये नुकसान भरपाई दिली गेली पाहिजे. दगावलेली जी जनावर आहेत या दगावलेल्या जनावरांचे NDRFचे जे काही निकष आहेत त्या निकषानुसार जर दिले तर 37,000 पेक्षा जास्त रक्कम शेतकऱ्यांना मिळत नाही. परंतु आज बाजारामध्ये जनावर घ्यायची म्हटलं तर 1 लाखापेक्षा जास्त त्याच्या किमती आहेत. त्यामुळं झालेलं जे नुकसान आहे हे झालेलं नुकसान पूर्ण भरून जर यायचं जर असेल तर किमान शेतकऱ्यांना 50,000 रुपये, जनावरांना किमान 75,000 ते 1 लाख रुपये मिळाले पाहिजेत. त्याचबरोबर ग्रामीण भागातला जो श्रमिक कामगार आहे, शेतमजूर आहे, त्यांची शेतमजूर बुडलेली आहे, श्रमिक कामगारांचं काम बुडालेलं आहे, त्यांना सुद्धा भरपाई महाराष्ट्र सरकारनं दिली पाहिजे. अशा प्रकारची मागणी घेऊन आज राज्यभर या सगळ्या संघटनांच्या वतीनं आंदोलन उभा केलेलं आहे. कलेक्टर कचेरी समोर निदर्शनं, मोर्चा आयोजित केलेला आहे. आणि सरकारनं जर या सगळ्या गोष्टींचा विचार करून परत नुकसान भरपाईच्या बद्दल सहानुभूतीपूर्वक विचार जर केला नाही तर पुढच्या काळामध्ये आम्हाला अधिक तीव्र आंदोलन उभा करावं लागेल, हा इशारा देखील आज आम्ही आपल्या माध्यमातून देत आहोत.
Bureau report, SBN Marathi, Sangli.